जगातील आतापर्यंत लिहिलेले सर्वात शक्तिशाली आणि परिणामकारक सेल्फ हेल्प पुस्तक हाऊ टू यूज युवर हिलिंग पॉवर. Doctor Joseph Murphy, the power of subconscious mind या जगप्रसिद्ध आणि सर्वात अधिक विक्री झालेल्या पुस्तकाचे लेखक. याचा अनुवाद केला आहे अपर्णा भास्कर यांनी. परमेश्वराची उपचारशक्ती तुमच्यामध्ये आहे. येशूने जवळजवळ दोन हजार वर्षापूर्वी लागू केल्याप्रमाणे नवीन नियमावलीत नोंदवलेली चमत्कारिक उपचार तत्त्वे आजही त्याच पद्धतीने लागू केली जाऊ शकतात. तुमच्यातील ईश्वराच्या उपचारात्मक उपस्थितीसह तुमच्या एकतेची स्वयंसूचना करून, नकारात्मकता आणि आजारांच्या लक्षणांपासून दूर राहून तुम्ही तुमचे मन आणि तुमचे शरीर कसे बरे करू शकता. डॉक्टर जोसेफ मर्फींच्या उत्कृष्ट उपचारांना एकत्रित करणारे एक शक्तिशाली पुस्तक. या पुस्तकामध्ये आरोग्य, संपत्ती, नातेसंबंध आणि आत्मअभिव्यक्तीसाठी ध्यान आणि सकारात्मक स्वयंसूचनेची तंत्रे समाविष्ट आहेत. Self help. सदरील पुस्तकाची किंमत आहे एकशे पन्नास रुपये मात्र. याची अनुक्रमणिका जर आपण बघितली तर प्रस्तावना, त्यानंतर तुमच्या उपचारात्मक शक्तीचा वापर कसा करावा, प्रकरण पहिले मनोविकार उपचार पद्धती, प्रकरण दुसरे तुमचे मन आजारी लोकांना कसे बरे करते, प्रकरण तिसरे प्रार्थनेद्वारे उपचार व वेडेपणाचा उपचार, प्रकरण चौथे आपली उपचार उपस्थिती, प्रकरण पाचवे असाध्य बरे होतात, प्रकरण सहावे आभार प्रदर्शनाची उपचार शक्ती, प्रकरण सातवे दृष्टी पुनर्संचयित, प्रकरण आठवे श्रवणशक्ती पुनर्संचयित, प्रकरण नववे प्रार्थना सर्व कर्म पुसून टाकते, प्रकरण दहावे देवाच्या सामर्थ्याने चला, प्रकरण अकरावे अशक्य शक्य झाले आणि प्रकरण बारावे रोग निवारण्याची प्रार्थना. सदरील पुस्तक हे विश्वकर्मा पब्लिकेशनने प्रकाशित केले आहे. प्रथम आवृत्ती ऑक्टोबर दोन हजार बावीसला आली होती. त्याचं पुनर्मुद्रण झालं ऑ ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये. हा विश्वकर्मा पब्लिकेशनचा पत्ता. हे जे मुखपृष्ठ आहे हे शार्प मल्टीमीडिया पुणे अहमदनगर यांनी बनवलं आहे. बघून घ्या मुखपृष्ठ. त्याच्यानंतर अक्षर जुळणी केलेली आहे विश्वकर्माच्या टीमने आणि छपाई झाली आहे दीपक मल्टी ऑफसेट पुणे. एकशे पन्नास रुपयाचं पुस्तक आहे. सर्व हक्क राखीव आहे या पुस्तकाचे. अरे, अनुक्रमणिका अजून पण बाकी आहे. नाही, हे तर वेगळं आहे काहीतरी. पण सदरील पुस्तक आहे, हे एक भारी पुस्तक आहे.